पारगाव येथे पा पुरंदर विमानतळाच्या भूसंपादनाच्या निमित्ताने एक बै बैठक आयोजित केली होती. यामध्ये गेले महिनाभर आपण पारगाव वि विमानतळाच्या दृष्टीने ज्या काही लोकांनी ह्या भूसंपादनाच्या बाबतीत हरकती घेतल्या होत्या त्या हरकतीच्या अनुषंगाने इथे सुनावण्या घेत आहोत. आणि ह्या सुनावण्यांमधून जी निदर्शनास आलेली बाब होती की लोकांनी एकच बाब सातत्याने मांडली होती की आम्हाला या भूसंपादन प्रक्रियेची माहिती दिली नाही आणि त्या अनुषंगाने माननीय जिल्हाधिकारी यांच्या निर्देशानुसार आज सर्व ग्रामस्थांशी चर्चा करण्यासाठी बैठक आयोजित केली होती. तथापि ग्रामस्थांचं म्हणणं असं आलं की पारगाव ग्रामपंचायतीची विशेष ग्रामसभा बोलवण्यात येईल आणि त्या ग्रामसभेमध्ये आपण आम्हाला ही सर्व माहिती द्या, त्यामुळे आज बैठकीला कोणी उपस्थित राहणार नाही असं त्यांनी निवेदन देऊन आम्हाला सांगितलेलं आहे. त्यामुळे आजची बैठक आपल्याला रद्द करावी लागत आहे आणि ही बैठक आपण पुढे भविष्यात पण घेऊ शकतो. धन्यवाद.